मित्रांनो, आता बरेचसे ठिकाणी जास्त पण मिनरल मिक्सचर दिलं जातं, परंतु मित्रांनो आपण एक दूध व्यवसाय करत असताना आपण अभ्यास केला पाहिजे की आपल्या जास्त दिलेलं मिनरल मिक्सचर हे गाईच्या शरीरामध्ये ऑब्झर्व होतं का नाही. मित्रांनो, आपण जे जास्तीचं मिनरल मिक्सचर जर दिलं तर ते मिनरल मिक्सचर गाईच्या शरीरामध्ये ऑब्झर्व न होता ते गाईच्या शेणावाटं आणि लगीवाटं ते बाहेर पडतं. मग आपल्याला नेमकी कळण कसं? तर मित्रांनो याच्याकरता नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या दूध व्यवसाय करत असताना नेमकी आपल्या गाईंना आपण मिनरल मिक्सचर कोणतं वापरलं पाहिजे? बऱ्याच शेतकऱ्यांचा हा प्रश्न असतो की सर आपण कोणतं मिनरल मिक्सचर वापरलं पाहिजे आणि कोणत्या मिनरल मिक्सचरचे रिझल्ट चांगले आहे आणि त्याचा फायदा काय होतो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. तर चला मित्रांनो, सुरू करूया आपण आजचा व्हिडिओ. मित्रांनो, आपण आता व्यावसायिक पद्धतीनं पशुपालन करत आहे आणि या पशुपालनामध्ये पूर्वीच्या काळी ज्या आपल्याकडे गायी होतात त्या कमी दुधाच्या होतात, परंतु आत्ता आपल्याकडे ज्या गायी आहे ते जास्त दुधाच्या गायी आहेत आणि ह्या गायींकरता आपल्याला जास्त दूध दिल्यामुळं त्यांना शरीरामध्ये मिनरलची कमतरता पडते, तर त्यासाठी आपल्याला बाहेरून मिनरल देणं हे खूप गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, पहिला प्रश्न आहे का गाईचं दूध वीस ते पंचवीस लिटर गाई जर दुधाची असेल तर तिला किती मिनरल मिक्सचर द्यायला पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, असं आहे, आता आपल्याकडे चारा काय आहे? आपल्याकडे जर हिरवा चारा असेल, उदाहरणार्थ लसूण घासा असेल, हिरवी मका असेल आणि पन्नास टक्क्यापेक्षा जर आपल्याकडे हिरवा चारा जास्त असेल तर मित्रांनो आपण दररोज वीस ते पंचवीस लिटर दुधाच्या गाईला आपण एक पन्नास ग्रॅम मिनरल मिक्सचर द्यायला काही अडचण नाही. तर साधा एक फॉर्म्युला म्हणजे ज्यांच्याकडे पन्नास टक्क्यापेक्षा जास्त हिरवा चारा असेल त्यांनी वीस ते पंचवीस लिटर दूध देणाऱ्या गाईसाठी आपल्याला पन्नास ग्रॅम मिनरल मिक्सचर द्यायचे दररोज. आता आपल्याकडे ज्या कारवडी असेल, साधारणतः तीन महिने वयाच्या पुढल्या कारवडी, तर त्यांना त्यांच्या शरीरवाढीकरता आणि चांगली वाढ होण्याकरता आपल्याला त्या कालवडींना रोज पंचवीस ग्रॅम हे मिनरल मिक्सचर पशुखाद्यातून द्यायचं आहे. आता बरेचसे शेतकऱ्यांचा प्रश्न राहतो की मिनरल मिक्सचर सर आपण द्यायचं कसं? तर मित्रांनो, आपण पशुखाद्यामध्ये मिनरल मिक्सचर देऊ शकता किंवा आता बरेचसे शेतकरी आपली जे मुरघास असतो किंवा चाऱ्याची जी कुट्टी असते त्याच्यावर पण मिनरल मिक्सचर टाकतात. परंतु मित्रांनो, कुट्टीवर टाकलेलं मिनरल मिक्सचरचा प्रॉब्लेम असा होतो का त्याच गायीनं तेवढी जर कुट्टी खाली तर तेवढं मिनरल मिक्सचर त्या गायच्या शरीरामध्ये जातं. त्यामुळं आपण मिनरल मिक्सचर आपल्या महर्षी डेअरी फार्मवर आपण गाईला मिनरल मिक्सचर हे पशुखाद्यातच देतो. काय करतो आपण, समजा एक वीस पंचवीस लिटरच्या गाईला आपण समजा तीन ते साडेतीन किलो पशुखाद्य घेतो आणि त्या पशुखाद्यावरती आपण एक पन्नास ग्रॅम मिनरल मिक्सचर टाकतो. त्यानंतर थोडासा पाण्याचा शिपका शिपका देऊन ते मिनरल त्या पशुखाद्याला लागल, त्याला चिटकन अशा पद्धतीने आपण ते मिक्स करतो आणि ते आपण त्या गाईपुढं देतो. त्याच पद्धतीने आपण ज्या छोट्या कारवडी आपल्या तीन महिन्यापासून तर लागवडीयोग्य कारवडींना सुद्धा आपण पंचवीस ग्रॅम देतो. आता याचा फायदा मित्रांनो अतिशय चांगला होतो. बरेचसे शेतकरी काय होतं, कालवडींसाठी मिनरल मिक्सचर देत नाही आणि ज्यावेळेस त्या बारा महिन्याच्या होतात किंवा त्याचं वय जास्त होतं आणि ते हिटवर येते नाही, मग तिथून पुढं बरेचसे शेतकरी मिनरल मिक्सचर द्यायचा विचार चालू करतात. मग त्यावेळेस आपल्याला बाजारात मिळणारे महागले मिनरल मिक्सचर द्यावं लागतात. परंतु मित्रांनो आपण जर रेग्युलर जे आपल्या गायींना मिनरल मिक्सचर देतोय तेच जर आपण पंचवीस ग्रॅम रोज जर दिलं तर मित्रांनो आपल्या ज्या कालवडी आहे लागवडीयोग्य त्या साधारणतः दहा महिन्याच्या पुढं अकराव्या महिन्यात किंवा बाराव्या महिन्यात ते हीट शो करतात. त्यामुळं त्यांच्या गर्भपिशवीची कुठलीही तक्रार राहत नाही. अशा प्रकारे आपण आपल्या कालवडींना मिनरल मिक्सचर देऊ शकतो. आता विषय आहे दुभत्या गायींचा. तर मित्रांनो मिनरल मिक्सचर आपण जोपर्यंत गाईचं दूध साधारणतः हे तीन साडेतीन महिन्यापर्यंत हे जास्त दूध राहतं त्या काळामध्ये आपण तिला पन्नास ग्रॅम दररोज मिनरल मिक्सचर पावडर ही द्यायची. त्यानंतर मित्रांनो ज्यावेळेस आपण गाईला प्रेग्नेंट करतो आणि गाई गाभण होते त्यावेळेस मित्रांनो साधारणतः आपल्याला तिथं मिनरल मिक्सचर कमी करायचे. आता जर साधारणतः एक चौदा पंधरा किंवा बारा तेरा लिटरपर्यंत गाई जर ती दूध देत असेल पाराठी झाल्यानंतरचा विषय हा, तर त्यावेळेस आपल्याला एक डेली फक्त शरीर तिचं पोषण व्यवस्थित व्हावं यासाठी आपल्याला तिला पंचवीस ग्रॅम मिनरल मिक्सचर द्यायचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आपण शेवटच्या जो सातवा महिना लागन त्या सातव्या महिन्यात आपल्याला पुन्हा मिनरल तिथं बंदच करायचं आहे. कारण आपल्याला आता तिथं दूध काय आपण किती जरी मिनरल दिलं तर ते दूध वाढणार नाही आणि ते मिनरल आपल्याला ते फायदा व्हायच्या ऐवजी तर तोटा करणार आहे. त्यामुळे ज्यावेळेस आपल्याला काही ड्राय करायची त्यावेळेस आपल्याला सहाव्या महिन्यापर्यंतच मिनरल द्यायचे, ते बी पंचवीस ग्रॅमात द्यायचे आणि त्यानंतर आपलं तिथं प्रेग्नन्सीचा पिरियड हा वेगळा सुरू होतो. आता बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न असे आहे मित्रांनो का मिनरल मिक्सचर नेमकी सर आपण कोणत्या कंपनीत वापरायचं? तर मित्रांनो मिनरल मिक्सचर आपण मार्केटमध्ये बऱ्याचशा चांगल्या कंपन्या आहे. आता आपण आपल्या महर्षी डेअरी फार्मवर मित्रांनो आपण केमेन कंपनीचं केमटेक्स हे मिनरल मिक्सचर वापरत होतो.
म्हणजे ते वापरतोय आपण, तर ते आपण पन्नास ग्रॅम देत होतो, त्याच्यात खूप चांगले रिझल्ट आले. आता एकाच वेळेस मित्रांनो एकाच कंपनीचं मिनरल आपल्याला कंटिन्यू वापरायचं नाही. आता बऱ्याचशा कंपन्यांमध्ये कंटेंटचा फरक आहे. काही कंपन्यांमध्ये फॉस्फरस जास्त दिलेले किंवा कॅल्शियम जास्त दिलेले किंवा काही कंपन्यांमध्ये मायक्रोन्यूट्रनचं प्रमाण हे वेगळे, विटॅमिनचं प्रमाण वेगळे. त्यामुळं आपल्याला मित्रांनो एक दोन बॅगनंतर कंपनी चेंज करायची. आता मित्रांनो आपण आपल्या महर्षी डेअरी फार्मवरती बघा दोन बॅग आपण केमटेक्सच्या दिलेले केमिन कंपनीचं, आणि त्यानंतर आता परत आपण बेस्टमिन कंपनीचं म्हणजे बेस्टमिन गोल्ड हे कारगिल कंपनीचं आपण मिनरल मिक्सचर गायांना देण्यासाठी सुरू केलेलं आहे. तर मित्रांनो विषय तोच आहे का प्रत्येक कंपनीचा हा फॉर्म्युला वेगवेगळा असतो आणि आपल्या गोठ्यावरती नेमकी काय प्रॉब्लेम येतो तर आपल्याला ते कळत नाही. त्यापेक्षा साधं सरळ आणि सोपं आपण दोन बॅगनंतर दुसऱ्या कंपनीचं मिनरल मिक्सचर वापरायचं आहे. आणि त्यामध्ये अजून एक महत्त्वाचं सांगायचं मित्रांनो असा विषय का आपल्याला कंटिन्यू मिनरल मिक्सचर द्यायचं नाही. मित्रांनो समजा एक बॅग संपली आपली पंचवीस किलोची किंवा वीस किलोची, काय तुम्ही आणशाल ते साधारणतः एक तुमच्या गायींच्या संख्येनुसार महिना किंवा सव्वा महिना काय ती चालन ती चालन. तर त्यानंतर मित्रांनो आपल्याला एक पंधरा दिवस गॅप द्यायचा आहे. आता हे सुद्धा महत्त्वाचं आहे, पंधरा दिवस गॅप द्यायचा आहे आणि पंधरा दिवसानंतर आपल्याला कंपनी बदलून दुसऱ्या कंपनीचं मिनरल मिक्सचर आपल्याला चालू करायचं आहे. आता यांना काय होतं मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, याच्या मागं म्हणजे आपला खर्चसुद्धा वाचतो आणि जास्त आपला खर्च मिनरल मिक्सचर होत नाही. तर त्याचं असं होतं मित्रांनो, आपल्या गाई आपण जे चारा देतो, खाद्य देतो, यामधून सुद्धा काही प्रमाणात मिनरल मिळत असतं. त्यामुळेच मी तुम्हाला डोस जो सांगितला आहे तो पन्नास ग्रॅमचाच सांगितला आहे. जर तुम्ही मका भरडा किंवा पेंड हे जास्त प्रमाणात देत असाल तर तिथं तुम्हाला मिनरल मिक्सचर हे जास्त थोडं पन्नास ग्रॅमपेक्षा साठ ग्रॅम सत्तर ग्रॅम हे तुम्हाला जास्त द्यावं लागेल. परंतु तुम्ही फक्त कांडी खाद्य जर वापरत असाल, कांडी खाद्य, तर कांडी खाद्यामध्ये दोन टक्के हे मिनरल मिक्सचर असतंच, त्यामुळं आपल्याला ते पन्नास ग्रॅमचा मी तुम्हाला डोस सांगितला आहे व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आपला महत्त्वाचा मुद्दा का मिनरल मिक्सचर आपण पंधरा दिवस बंद का ठेवायचे, कारण मित्रांनो गाई नॅचरली तिच्या शरीरामधून कॅल्शियम काढत असते, फॉस्फरस काढत असते, तयार करत असते आपण घातलेल्या चाऱ्यावरती, आणि तिची जी सवय आहे ती बंद पडायला नको. कारण आपण जर कंटिन्यू तिला बाहेरून मिनरल मिक्सचर देत गेलो, कॅल्शियम फॉस्फरस देत गेलो मिनरल मिक्सचरच्या माध्यमातून, तर ती गाईची जी सवय असते, गाईमध्ये जे हार्मोन्स तयार होऊन जे मिनरल तिच्या दुधामध्ये येतं ते दुधामध्ये येण्याची प्रक्रिया बंद होते आणि आपल्या गाईंना ती सवय लागते. तर असं न होता मित्रांनो, तिला थोडंसं आपण ताण द्यायचं आहे. आपण शेतकरी आहे, आपण जसं ज्या पद्धतीनं जमिनीला ताण देतो आणि ताण दिल्यानंतर पाणी दिलं तर पीक हे चांगलं येतं बघा. त्याच पद्धतीनं मित्रांनो गायींमध्ये आपल्याला एक पंचवीस किलोची बॅग वापरल्यानंतर आपल्याला तिला थोडा एक पंधरा दिवसाचा गायींना ताण द्यायचा आहे आणि पंधरा दिवसानंतर आपल्याला रेग्युलर आपलं मिनरल मिक्सचर हे वापरायचे. ते आता तुम्ही उपयोग करून बघा, तुम्हाला रिझल्ट काय आला तर आपल्याला या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. तर मित्रांनो आता मार्केटमध्ये आपण कंपन्याचा विषय घेऊया. मित्रांनो मार्केटमध्ये आता केमेन कंपनीचं केमटेक्स येतं, त्यानंतर कारगिल कंपनीचं बेस्टमेन गोल्ड येतं, त्यानंतर विरबॅक कंपनीचं ॲग्रीमेंट फोल्ट येतं, त्यानंतर मित्रांनो अजून एक वेट्रिना कंपनीचं लॅक्टिशियन येतं आणि त्यानंतर मित्रांनो एक मिन्फा गोल्ड येतं. अशा चांगल्या बऱ्याचशा कंपन्या आहे. दरवेळेस आपल्याला कंपनी बदलायची आहे. बाजारात जे स्वस्त मिळतं ते वापरू नका, जे क्वालिटी मिनरल मिक्सचर आहे मित्रांनो तेच वापरा, जेणेकरून आपल्याला या दूध व्यवसायात ज्या आपल्या अडचणी आहेत त्या अडचणी आपल्याला कन्सेप्शनच्या असतील किंवा गाईच्या तब्येतीच्या असतील किंवा इतर जे आजार असतील, आपल्याला मिनरल मिक्सचर हे द्यायचं याच्याकरता आहे की गाईचं आरोग्य हे व्यवस्थित राहिलं पाहिजे. हे व्यवस्थित राहण्याकरता मित्रांनो आणि जास्तसुद्धा खर्च नाही झाला पाहिजे, याकरता आपल्याला मित्रांनो पन्नास ग्रॅमच हे मिनरल मिक्सचर द्यायचे वीस ते पंचवीस लिटर गाईची. आता जास्त दुधाची गाई जर असेल तर तिचा डोस हा वेगळा होईल, कारण तिला दूध जास्त द्यायचे. आणि आपल्या जे नॉर्मल गाई आहे वीस ते पंचवीस लिटर दूध देणाऱ्या गाईला आपण पन्नास ग्रॅम डेली देऊ शकता. तुमचा चा तुमच्याकडे जर लसूण घास असेल, हिरवी मका असेल तर तुम्ही पन्नास ग्रॅमच द्या. परंतु जे शेतकरी मुरघास वापरतात त्या शेतकऱ्यांना बाकी मग शंभर ग्रॅम दीडशे ग्रॅम काय त्या गाईचा डोस निघत असेल त्या पद्धतीनं तुम्हाला ते मिनरल मिक्सचर द्यावं लागेल. कारण मित्रांनो गाई ज्यावेळेस दूध देते का त्यावेळेस गाईच्या शरीरातून सगळ्यात जास्त कॅल्शियम आणि फॉस्फरस हा निघत असतो. आपल्याला दुधाबरोबर ती गाई वेळेवर माझावर आली पाहिजे, वेळेवर माझावर येऊन तिचं कन्सेप्शन आपल्याला झालं पाहिजे, तर या दूध व्यवसायात आपल्याला फायदा हा होणार आहे. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी मिनरल मिक्सचरविषयी सविस्तर माहिती सांगितली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर मित्रांनो आपल्या शेतकरी जे दूध उत्पादक मित्र आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला निश्चित मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका.